छत्रपती शिवाजी महाराजांचे कनिष्ठ पुत्र छत्रपती राजाराम महाराज म्हणजेच आपल्या स्वराज्याचे तिसरे छत्रपती यांची समाधी सिंहगड किल्ल्यावर असून आज ती आपण पाहणार आहोत. छत्रपती संभाजी महाराजांच्या अकाली मृत्यूनंतर छत्रपती राजाराम महाराजांनी सोळाशे एकोणनव्वद साली स्वराज्याची धुरा हाती घेतली. त्यांच्या आयुष्यातील बराच काळ हा दक्षिणेतील जिंजी किल्ल्यावर गेला, परंतु छत्रपती शिवरायांचं हिंदवी स्वराज्याचं स्वप्न आणि छत्रपती संभाजी महाराजांना दिलेलं बलिदान न विसरता छत्रपती राजाराम महाराजांनी स्वराज्याची सेवा निरंतर ठेवली, स्वराज्य वाढवले, जोपासले.
मोगल मर्दिनी महाराणी ताराबाई साहेब यांनी छत्रपती राजाराम महाराजांच्या निधनानंतर येथे त्यांची ही घुमटी.
फाल्गुन कृष्ण नऊ शके सोळाशे एकवीस म्हणजेच तीन मार्च सतराशे रोजी सिंहगडावर छत्रपती राजाराम महाराजांचा अकाली मृत्यू झाला. आज येथील परिसर सुशोभित करण्यात आलेला असून बाजूला पाण्याचे टाके, हनुमानाची देवळी आणि समाधीच्या मागील बाजूस वंशपरंपरागत राजाराम महाराजांच्या समाधीचे पूजक हरदार हरजी डमडरे यांच्या वाड्याचे जोते देखील आपल्याला पाहायला मिळतात. छत्रपती राजाराम महाराजांचा जन्म किल्ले राजगड येथे चोवीस फेब्रुवारी सोळाशे सत्तर रोजी झाला होता. पायाच्या बाजूने छत्रपती राजाराम महाराजांचा जन्म झाल्यामुळे सर्व चिंतेत होते, पण छत्रपती शिवरायांनी दिल्लीची पातशाही देखील हा माझा पुत्र पालथी घालेल असे सांगून सगळ्यांना आश्वस्त केले. छत्रपती राजाराम महाराजांनी दिल्लीची पातशाही पालथी घातली नसली तरी त्याची सुरुवात ही छत्रपती राजाराम महाराजांच्या काळातच झाली असे म्हणायला हरकत नाही.
छत्रपती शिवरायांचे हे पराक्रमी पुत्र छत्रपती राजाराम महाराज यांना इतिहासात देखील एक मानाचे पान म्हणून आपल्याला पाहता येईल. तर आपण जेव्हा केव्हा सिंहगडावर येऊ तेव्हा छत्रपती राजाराम महाराजांच्या या समाधीला भेट द्यायला विसरू नका.
आमचा चॅनेल मायबाप सह्याद्री आणि टीम यांच्याकडून देखील छत्रपती राजाराम महाराजांना मानाचे त्रिवार अभिवादन. जय भवानी, जय शिवराय.